नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांदा बाजारभावामध्ये थोडेसे बदल झालेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक 6460 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे संभाजीनगर, जिथे आवक 2913 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये आणि सर्वसाधारण दर 850 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 1000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक 6091 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नाशिक, जिथे आवक 4315 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1325 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 10,800 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांदा बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.